रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीच्या नेत्याचा अपमान एक तास बाहेर पक्षाचे उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकर यांची माहिती राज्यात अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीत जागा वाटपाचा मुद्दा चर्चेत आहे आजच्या बैठकीला महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण पाठवलं होतं मुंबईच्या हॉटेल ट्रायडेंटमध्ये मध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक होती मात्र या बैठकीला गेलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधीला एक तास बैठकीबाहेर ताटकळत बसावं लागलं त्यामुळे वंचित बहुजन आघाडी नाराज झाल्याची बातमी समोर आली आहे मवियाच्या आजच्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे नेते पक्षाचे उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर गेले होते मात्र त्यावेळी डॉक्टर पुंडकर यांनी बैठकीत आपला अजेंडा महाविकास आघाडी समोर सादर केला तेव्हा आम्ही चर्चा करून सांगतो असं म्हणून पुंडकरांना एक तास बैठकी बाहेर बसवून ठेवण्यात आलं आणि आतमध्ये मवियाच्या तीन प्रमुख पक्षांची बैठक सुरू होती बैठकीत मिळालेल्या वागणुकीमुळे पुंडकर यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे याबाबत डॉक्टर पुंडकर काय म्हणाले ते पाहूया सविस्तरपणे निमंत्रित केलेलं आता आम्ही इन्व्हायटेड आहोत इंडक्टेड नाही आहे त्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही आम्हाला तुमचा घटक पक्ष समजता का जर तुम्ही घटक पक्ष समजत असाल तर तसं आम्हाला तुम्ही लेटर द्या जे लेटर जे पत्र आ, महाविकास आघाडीचे जे, जे प्रमुख आहेत शरद पवार साहेब त्याच्यानंतर उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसतर्फे खरगे साहेब असतील किंवा त्यांचे प्रभारी जे आहेत रमेशजी यांच्यापैकी या तिघांनी आम्हाला लेटर द्यावं आणि आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहो हे त्यांनी जाहीर करावं की हो। तुमचं जर सीट शेअरिंग झालं असेल तर तुम्ही आम्हाला सांगा म्हणजे मग आम्ही एक तर इंडिव्हिज्युअली बोलू नाहीतर मग कलेक्टिवली बोलू तुमचं त्यांचं असं म्हणणं की आमचं अजून ठरायचं आहे मग आता तुमचं ठरलं नाही आहे तर आम्ही आमचं कसं काय स्टँड क्लिअर करणार आहे नाही नाही आमचं तर क्लिअर आहे ना की तुमचं ठरलं असेल तर आम्हाला सांगायला पाहिजे मग आम्ही आमची स्टँड क्लिअर करतो तुमचं ठरलं नसेल तर तेही आम्हाला स्पष्ट सांगायला पाहिजे की आमचं ठरलं नाही आहे आता याच्यामध्ये जर तुमचं ठरत नसेल तर आमचा क्लिअर फॉर्म्युला बारा बाराचा आहे त्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे मग तुमचं ठरत नाही आहे आमचा फॉर्म्युला क्लिअर आहे बारा बारा बाराचा त्याच्यावर त्यांनी काय अजून आम्हाला त्याच्यावर उत्तर दिला नाही आर एस एस ला भाजपला हटवणे हा आमची प्रायोरिटी आहे जागा हा आमच्यासाठी विषय गौण आहे मी पुन्हा एकदा रिपीट सांगतो मान्य बाळासाहेबांनी सुद्धा हा स्टँड क्लिअर केलेला आहे आम्ही जागेसाठी भांडत नाही आहोत आम्ही तात्विक मुद्द्यांसाठी भांडतोय कॉमन मिनिमम प्रोग्राम अग्री करा तुमचा सीट शेअरिंग फॉर्म्युला असेल तो आम्हाला द्या नसेल ठरला तसं सांगा पुन्हा भेटूयात ठरवूयात परंतु जर तुम्ही आम्हाला बाहेर बसवत असाल तर मग आमचं नाही आता नाराज वाईट वाटत ना नहीं, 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 एक वेळ लक्षात घ्या त्यांनी शंभर टक्के अपमान केलेला आहे त्यांनी आम्हाला बाहेर बसवलेला आहे पण त्यांनी असे असेल रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग नाशिक